हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर माझं नाव आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती जी माझ्या डोक्यात सकाळपासून चालत आहे. आणि मी आहे ना असं असे काम करता करता ना माझ्या डोक्यात काही विचार येतात बरं का. ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर कसं आहे माहिती आहे का, पहिलेच्या ज्या सुना होत्या ना, त्या त्या सगळ्या गोष्टी सहन करायच्या. पहिलेच्या सासवा सुनांना मारायच्या, नाही हां, पहिल्याच्या सासवा सुनांना खूप मारायच्या, बिचारा एवढा त्रास सहन करायच्या आणि तरीसुद्धा तिथंच राहायच्या. तुम्हाला सांगू, अशा काही माझे आत्या वगैरे आहेत ज्यांचे नवऱ्यांनी खूप मारलेला आहे त्यांना आणि सासवांनी पण खूप मारलेला आहे, खूप असा छळ केलेला आहे, सासरवास केलेला आहे. कधी कधी तर रात्र रात्रभर बाहेर काढून ठेवायचे, घरात तिला येऊ द्यायचे नाही. आणि झोपायला म्हणजे तुम्हाला सांगू का, झोपायला खाली झोपायचं स्त्रियाने, गोंट्यावर झोपायचं आणि माणसांना पलंग द्यायचा. आणि पिरियड्समध्ये तो खूप असा त्रास द्यायचे, तिला असं दुरून दुरून जेवणाचं ताट घासून द्यायचे, असं दुरून पाणी द्यायचे. ह्या सगळ्या गोष्टी पहिल्या स्त्रिया. व्हिडिओ काढता काढताच मी इथं थांबले. फोनमध्ये मेसेज आला की स्टोरेजचा प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून. तर मी हे म्हणत होते की म्हणजे पहिल्या ज्या सुना होत्या त्या सगळ्या गोष्टी सहन करत होत्या, तर सासवा त्यांना म्हणत होत्या हा माझी सून आहे, माझी सून आहे म्हणून. पण आजकालच्या ज्या सुना आहेत त्या काही सहन करत नाही, कारण की ते त्यांच्या अगेन्स्ट म्हणजे म्हणजे ते स्वतःसाठी बोलायला लागलेल्या आहेत. आता सुनांना त्रास होत असेल तर डायरेक्ट आईवडिलांना सांगतात की पप्पा मला नाही जमत, मला नाही राहायचं या मुलासोबत, मला डिवोर्स घ्यायचा आहे. तर आजकालच्या मुली जेव्हा स्वतःसाठी बोलायला लागल्यात ना तेव्हा म्हणजे आजकाल दुनियाला असं वाटायला लागलं आहे की मुली बिघडलेल्या आहेत म्हणून, त्यांना संस्कार नाहीत. अरे पण नाही, जेव्हा मुलगी स्वतःसाठी, आता ही जी जनरेशन आहे आता ही ही याच्यामध्ये मुली स्वतःसाठी जगायला शिकलेल्या आहेत, जसं की स्वतःसाठी लढायला शिकलेल्या आहेत, त्या आता कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करत नाही. आता खूप लेडीजांना असा प्रॉब्लेम आहे की त्यांचे नवरे त्यांना मारतात आणि दारू पिऊन येतात, त्रास देतात. खूप काही स्त्रिया आहेत अजून पण स्त्रिया आहेत त्या सहन करत आहेत. आणि काही काही स्त्रियांची मजबुरी हीच असते, ते फक्त आईवडिलांसाठी सहन करतात. आणि कसं आहे, कोणाची परिस्थिती आईवडिलांनी ना गरीब असतात बिचारे, तर ते असं म्हणतात आमचीच परिस्थिती गरीब आहे तर तू आणून काय करणार. हा पण एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणजे आता कोणती कोणती लेडीज तर सहन करत आहे बिचारी, पण आता 90%मधून 70% स्त्रिया अशा, 100%मधून 70% स्त्रिया अशा आहेत की ज्या म्हणजे लढायला शिकलेल्या आहेत स्वतःसाठी. आणि तुम्हाला सांगू, आज 30% स्त्रिया, म्हणजे पूर्ण तर 100% कोणी जॉबला नाही जात, पण 30% स्त्रिया ह्या काम करत आहे. कोणी धुनी भांडी, कोणी जॉब करतं, कोणी पुसायचे कामं करतं, कोणी सोसायट्यांमध्ये कामं करतं, कोणी कुठे कामं करतं, कोणी स्कूलमध्ये क्लिनिकचं काम करतं. सगळ्या म्हणजे स्त्रिया आता खूप स्त्रिया अशा काम करायला लागलेल्या आहेत. आणि मोस्ट ऑफ स्त्रिया तर तुम्हाला सांगू ना, किती स्त्रिया तर यूट्यूबरसुद्धा झालेल्या आहेत. कारण की म्हणजे खूप बायांना असं वाटतं की नाही, आम्ही आमचा पैसा आमच्याकडे पाहिजे, सांगता येत नाही नवरा केव्हा बदलून जाईल, सांगता येत नाही नवरा केव्हा सोडून जाईल. तर खूप स्त्रिया आता यूट्यूबरसुद्धा बनत आहेत. आणि यूट्यूबमध्ये एवढं तुम्हाला सांगू ना, नवीन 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 लोक जॉईंट झालेले आहेत. जेव्हा 2 वर्षा अगोदर यूट्यूब म्हणजे कोणी यूज करत नव्हतं आणि आता यूट्यूबमध्ये लोक एवढे लागलेले आहेत ना, एवढे यूट्यूबर स्त्रिया झालेल्या आहेत. विचारा, त्यांना पण असं वाटतं की दोन पैसे आपण पण कमवावे, आपण आपल्यासाठी काही गोष्टी स्वतःच्या पैशांनी घ्याव्या. तर हे सगळे आता जनरेशन बदललेली आहे आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की मला नाही वाटत मी काही चुकीचं बोलले असेल. चुकीचं बोलले असेल तर माफ करा, पण आजकालच्या स्त्रिया स्वतःसाठी लढायला शिकलेल्या आहेत. आणि जे आत्ता म्हणजे जी जनरेशन आहे ना, तर मला असं वाटतं की खरंच स्त्रियांनी स्वतःसाठी लढायला पाहिजे, स्वतःसाठी बोलायला पाहिजे आणि ज्या चुका असतील त्या तुम्ही सांगा, सहन करू नका. आणि मला असं वाटतं सहन करणं पण चुकीचंच आहे.